हा जो प्लॉट आहे तो रुंद वरंबा सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून पेरणी जी आहे ते इथं केलेली. तर मागचा म्हणजे हा चालू आठवडा जो आहे तो मागच्या चार पाच दिवसापासून संततधार पाऊस चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि तरीसुद्धा म्हणजे पाण्याचा निचरा जो आहे तो लवकर या शेतात झालेला आणि एकदम वाढ जी आहे पिकाची समाधानकारक झालेली आहे. एका ह्याच्यामध्ये पाच जे आहे ते काकऱ्या आणि बाजूला जे आहे ते इथं ही मोकळी जागा. आता आपण जर इथं पाहिलं, प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं तर अशा पण परिस्थितीमध्ये जर फवारणी करायचं म्हटलं तर आता जसं पलीकडचं दाखवलं तसं ही जी लाईन आहे किंवा हे मृतसरी आपण म्हणतो, तिथं जे रिजर लावलेलं असतं पेरणी यंत्राला, त्या रिजरनं हे तयार केलेला नाला हे झालं, ह्याच्या पुढं हे पुढचा असं. तर ह्यानं काय की आता इथं ह्याच्यात फवारणी जरी करायची असेल एखादी तर शेतकरी घेऊ शकतो. दुसरा विषय, कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव म्हणजे नगण्य आहे. रसशोषक किडीसुद्धा ह्याच्यामध्ये जे आहे ते काही दिसत नाही आहेत. आणि महत्त्वाचं, संततधार पाऊस असतानासुद्धा कुठेही असं पीक कोमेजून गेलेलं नाही आहे. म्हणजे पाण्याचा जो आहे तो ह्याच्या वाटं जे आहे ते ह्या नालीवाटं जे आहे ते निचरा झालेला आहे. अतिरिक्त पाणी जे आहे ते शेतातलं निघून गेलेलं आहे आणि मग ह्याच्यामुळं रान जे आहे ते लवकर वापशावर सुद्धा जे आहे ते येण्यास मदत होते. शेतामध्ये हवा खेळती राहून जी काही एन पी केपेक्षा आधी महत्त्वाची जी काही कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन हे जी काही घटक आहेत तर ते सुद्धा पिकाला व्यवस्थित भेटतात, वाढ चांगली होते. चौदा जूनची पेरणी आहे, लवकरची पेरणी आहे आणि सध्या अशा पद्धतीनं ह्याला फुलं जे आहे ते लगडलेले आहेत.